देतं, मूलभूत अधिकार देतं की नाही? आणि हे मूलभूत अधिकाराचा वापर आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी, आमच्या लढण्यासाठी वापरणार की नाही? जर वापरणार असू तर मग मराठवाडा शिक्षक तुम्ही कुठेही असो, अरे भेंडीच्या देठापासून मांडलं पाहिजे, बरं काय? बरोबर आहे की नाही? मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय?
आमचा हप्ता कुठं आहे?
अरे संघटनेचं म्हणणं काय? या शेवलीकरचं करायचं काय? या शेवलीकरचं करायचं काय? या शेवलीकरचं करायचं काय? अरे या शेवलीकरचं करायचं काय? मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
मित्रो, वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागेल. तुम्ही या ठिकाणी पुनर्नियुक्तीवर आहात. आम्हाला माहित आहे 6च्या नंतर हे कार्यालय कसं चालतं.
हप्ते.
इथं बसलेले काही बांधव आहेत, ते कशी दलाली करतात तुमच्याकडे येऊन, हे सगळं आम्हाला उघड बोलायला लावू नका, नाहीतर लाईव्ह कॅमेऱ्यासमोर आम्ही ज्या दिवशी उघड बोलायला लागू तर आंतरवस्त्र सुद्धा काढायला सुरुवात करू, याचं भान बाळगा.
क्या बात है.
म्हणून माझ्या शिक्षक बांधवांना अशा पद्धतीनं छेडण्याचा प्रयत्न करू नका. अरे तुम्हाला कुणी अधिकार दिला 7व्या वेतन आयोगाचे हप्ते रोखण्याचा? Who are you? तुम्ही कोण आहात? अरे ज्या शिक्षकांना आपल्या घटनेचा आर्टिकल 16 सांगतं इक्वल जस्टिस, आम्ही असं कधीच म्हणालो नाहीत. संघटनेविषयी बदनामी करण्याचा घाट जो तुम्ही घातलेला आहे, संघटना त्याची व्याजासकट परतफेड करेल. संघटना कधीच कोणाचं कर्ज ठेवून घेत नाही, व्याजासकट आम्ही परत करू.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, हम सब एक है, हम सब एक हम सब एक है.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
मित्रो, भारतीय राज्यघटनेचा आर्टिकल 16 सांगतं इक्वल जस्टिस. आम्ही कधीही म्हणालो नाही ज्या बांधवांचे GPF खाते उघडलेले आहेत त्यांचे खाते बंद करा. ही संघटनेची जाणीवपूर्वक बदनामी करण्यासाठी हे विष पेरलंय आणि हे विष पेरणारे माणसं सुद्धा कोण कोण आहेत हे आमच्या रडारवर आलेलं आहे. हे आमच्या रडारवर आलेलं आहे. संघटना त्याची परतफेड कशी करायची हे ठरवलेलं आहे. तुमचा करेक्ट कार्यक्रम केला जाणार आहे, याबद्दल काही एक दुमत असण्याचं कारण नाही. पण माझ्या या सर्व शिक्षक बांधवांना त्यांची ताबडतोब 7व्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम जी जी म्हणून काही असेल ताबडतोबीनं अदा केली पाहिजे. तुम्हाला काही तांत्रिक अडचणी येत असतील ती अदा करण्यामध्ये तर त्यांना रोखीनं त्या दिल्या पाहिजेत, त्या तुम्ही द्याव्या अशी या ठिकाणी भूमिका मी ठेवतो आणि माझ्या लांबच चाललेल्या वाणीला विनंती करतो आणि संघटनेच्या शिष्टमंडळाला विनंती करतो की त्यांना निवेदन द्यावं आणि त्यांच्याबरोबर चर्चा करावी.